जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dasbodh dashak 13 नामरूप समास पाचवा कहाणी निरूपण नाम. कोणी एक दोघे जण, पृथ्वी फिरती उदासीन, काळक्रमणे लागून कथा आरंभिली. श्रीराम समर्थ. दशक आहे 13वा नामरूप, समास आहे पाचवा, कहाणी निरूपण नाम. तुमची आमची प्रत्येकाची एक कहाणी आहे, एक कथा आहे. पण समर्थांना काय कहाणी सांगायची आहे, त्याचं निरूपण कसं आहे ते आज आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर समास आहे. कोणे एक दोघे जण, पृथ्वी फिरती उदासीन, काळक्रमणे लागून कथा आरंभिली. कुणी दोघे जण या पृथ्वीवरती, जेव्हा पृथ्वी उदासीन होती आणि वेळ जात नव्हता, काळक्रमणे लागून कथा आरंभिली. मग हा काळ, हा वेळ चांगल्या प्रकारे जावा म्हणून त्यांनी कथा सांगण्यास आरंभ केलेला आहे. श्रोता पुसे वक्तयासी, कहाणी सांगा जी बरवीसी, वक्ता म्हणे श्रोतयासी सावध ऐका. आता इथं बघा, श्रोता, मंगलाचरणाची सुरुवातच आहे. श्रोते पुसती कोण ग्रंथ. श्रोते कायम पुसतच आलेले आहेत. श्रोते पुसतात कुणाला? वक्त्याला. ऐकतो तो श्रोता, बोलतो तो वक्ता. मग श्रोत्यांनी वक्त्याला विचारलं, पुसलं, कहाणी सांगता का आम्हाला, एक बरी अशी कहाणी सांगा. वक्ता म्हणे श्रोत्यासी सावध ऐका. मग श्रोता कसा असला पाहिजे? कायम सावध असला पाहिजे. त्यांनी सावधपणे श्रवण केलं पाहिजे, कारण हे श्रवण पुन्हा नाही. आता हे श्रवण आपण कथेच्या रूपाने, कहाणीच्या रूपाने ऐकणार आहोत. एके स्त्री पुरुषे होती, उभयांमध्ये बहुप्रीती, एक रूपेची वर्तती भिन्न नाही. मग आता कहाणीला सुरुवात झाली. एक स्त्री आहे, एक पुरुष आहे. उभयांता म्हणजे जोडपं. या उभयांत्यामध्ये काय आहे? अत्यंत प्रीती आहे. त्यांच्यामध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे, भिन्नत्व कुठेच नाही आहे. ते एकच रूपात आहेत, एकच मतात आहेत, ते स्त्री मतात आहेत, ते भिन्न नाही आहेत. ते स्त्री आणि पुरुष जे आहेत यांच्यामध्ये अत्यंत प्रीती आहे, भिन्नत्व नाही, एकरूपता आहे आणि त्यांच्यामध्ये एकमत आहे, असे ते वागत आहेत. ऐसा काही एक काळ लोटला, तयास एक पुत्र झाला, कार्यकर्ता आणि भला सर्वविषी.
माझा बराच काळ लोटल्यानंतर त्यांच्यामध्ये काय झालं, एका पुत्राला प्राप्ती झाली, एक पुत्र प्राप्ती त्यांना झालेली आहे. तो पुत्र कसा आहे? कार्यकर्ता आणि भला, सर्वाविषयी. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी जाणीव उभी राहिलेली आहे. आणि तो पुत्र जो आहे तो कार्यकर्ता आहे, तो कार्य करतो आणि तो भला आहे. नाहीतर आपण बघितलेले आहेत, आपल्याकडे कार्यकर्ते आहेतच, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण ह्यांचा जो कार्यकर्ता झालेला आहे ना, तो विश्वाचा कार्यकर्ता झालेला आहे आणि तो भला आहे सर्वांच्या विषयी. पुढे त्यासही झाला कुमर, तो पित्याहून आतुर, काही तदर्थ चतुर व्यापकपणे. मग त्या पुत्रालाही एक कुमर झाला. कुमर म्हणजे कुमार, म्हणजे मुलगाच. तो पित्यापेक्षाही उतावळ्या स्वभावाचा होता आणि व्यापकपणे पित्यापेक्षा चतुरसुद्धा होता. तेने व्याप उदंड केला, बहुत कन्यापुत्र व्याला, उदंड लोक संचिला नाना प्रकारे. आता त्याच्या पुत्राने काय केला, अजून व्याप वाढवला. त्यांना अनेक कन्यापुत्रांना त्यांनी जन्म दिला. कन्या आणि पुत्र भरपूर झाले त्यांना. उदंड लोक संचिला, असंख्य लोकांची काय झाली त्या ठिकाणी निर्मिती होत गेली वेगवेगळ्या प्रकारे. मग हे प्रकार कुठले आहेत तुम्हाला माहिती आहे, चार खाणी चार वाणी, यातून हे नाना प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारातून काय झालेलं आहे, तिथं उत्पत्ती सुरू झालेली आहे आणि व्याप वाढलेला आहे. त्याचा पुत्र ज्येष्ठ, तो अज्ञान आणि रागीट, अथवा चुकता नीट संहार करी. मग ह्यांचा जो ज्येष्ठ पुत्र आहे तो अत्यंत कसा आहे, अज्ञानी आहे, रागीट आहे. कुणाचं काही चुकलं तर त्या ठिकाणी काय आहे, संहार आहे, त्या ठिकाणी आहे विनाश. मग आता हे जे होते, हे जे यांचे पिता होते, ह्यांनी काय केलंय, पिता उगाच बैसला, लेके बहुत व्याप केला, सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र. मग जो पिता आहे, जो मूळ पुरुष आहे, तो उगाच बसला, स्वस्थ बसून राहिला आणि त्याच्या लेकानं जो व्याप वाढवलेला आहे, लेके बहुत व्याप केला, सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र. आणि मग त्या पहिल्या लेकाने जो व्याप वाढवला होता तो ज्येष्ठ पुत्र आता काय झालेला आहे, जाणता झालेला आहे. जाणीव त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आपण आता थोडंसं आधीच्या गोष्टींकडे जाऊ.
तर तिथं काय सांगितलं होतं आपल्याला? कार्यकर्ता आणि भला असा जो एक पुत्र झाला होता तो विष्णू होता. त्यानंतर काय झालं, विष्णूला मुलगा झाला, तो ब्रह्मदेवाच्या रूपाने झाला आणि तो पित्यापेक्षा चतुर होता. त्यानंतर जो झाला तो मात्र भगवान शंकराचा अवतार झाला, तो अत्यंत रागीट आणि संहारकारक आहे. म्हणजे या ठिकाणी जेव्हा पित्यानी ह्या तिघांना जन्म दिला तेव्हा हा पिता स्वस्थ बसून राहिलेला आहे. तो पिता म्हणजे कोण? मूळ पुरुष, बरोबर. आणि मग जो विष्णूंनी व्याप वाढवला होता, कार्यकर्त्यांनी जो व्याप वाढवला होता, तो आता जाणता झालेला आहे, तो सर्वज्ञ झालेला आहे, तो सर्वांचं भलं करण्यासाठी, मगाशी आपल्याला सांगितलंय कार्यकर्ता आणि भला, तर तो आता सर्वज्ञ झालेला आहे आणि सर्वांचं भलं करण्यासाठी तो ज्येष्ठ पुत्र त्या ठिकाणी उभा राहिल्यामुळं पिता काय आहे, निवांत स्वस्थ बसून राहिलेला आहे आणि त्याचा व्याप कसा चाललेला आहे ते पाहत आहे. नातू त्यांचे अर्ध जाणे, पण तू तो काहीच न जाणे, चुकता संहारणे महाक्रोधी. मग आता आले नातू, तो मूळ पुरुष, मूळ पुरुषाचे तीन पुत्र आणि आता त्यांना जे काही झालेले आहेत ते त्यांचे नातू झाले. मग नातू कसे आहेत ते अर्धेच जाणतात, त्यांना काही माहीत नाही, आधीचं अर्धच माहिती आहे. पण तुला तर काहीच माहिती नाही आणि तो कसा आहे, महाक्रोधी आहे. कोणाचं काही चुकलं की डायरेक्ट त्या ठिकाणी काय आहे, संहार आहे, विनाश आहे. बघा, नातू अर्धेच जाणतो पण तू काहीच न जाणतो, चुकता संहारणे महाक्रोधी. अशा पद्धतीचं आपल्याला त्या ठिकाणी एक सिक्वेन्स दिसून येतोय, एक क्रम दिसून येतोय. लेक सकळांचे पालन करी, नातू मेळवी वरीच्या वरी, पण तू चुकल्या संहार करी अकस्मात. ह्या मूळ पुरुषाचे जे लेक आहेत ते काय करतात, सर्वांचं पालन पोषण करतात. नातू काय करतात, प्रजा वाढवतात. आणि पणतू काय करतात, संहार करतात. समजतंय? आधी आले ते विष्णू, सगळ्यांचं पालन पोषण करणारे विष्णू, जगाचा पालन करता विष्णू. त्यानंतर आला प्रजापती, प्रजा वाढवणारा. त्यानंतर जे आले ते पणतू, ते काही चुकलं की संहार करतात, म्हणजे भगवान शंकर. अकस्मात संहार करणारे. तिसरा डोळा, तिसरा नेत्र उघडला की संहार हा आहेच आहे. बघा, लेक सकळांचे पालन करी म्हणजे विष्णू, नातू मेळवी वरीच्या वरी म्हणजे प्रजोत्पन्नाची उत्पत्ती करण्याचं काम नातवाकडे आहे आणि पणतूकडे काम काय आहे, संहार करायचा आहे. नेमस्तपणे वंश वाढला, विस्तार उदंडची झाला, ऐसा बहुत काळ गेला आनंदरूप.
मग हे जे सगळं काही चालू होतं, नियमितपणे वंश वाढत होता, नेमस्तपणे विस्तार उदंडची झाला, विस्तार तर वाढतच चाललेला आहे. आणि मग काय चाललंय, हा जो काळ चाललेला आहे तो अत्यंत आनंदाने चाललेला आहे. मग पुढं काय होतंय, विस्तार वाढला गणवेना, वडिलांसी कोणच मानीना, परस्परे किंत म्हणा बहुत पडिला. विस्तार इतका वाढला की त्याची गणना करता येईना, त्याची मोजदाद करणं अशक्य झालं. आणि मग ह्याचा परिणाम असा झाला की त्या वडिलांना म्हणजे मूळ पुरुषांना कुणीही मानेना. आता यांच्यामध्येच एवढे परस्पर किंत मनामध्ये उभा राहिले आणि संशय त्या ठिकाणी वाढायला लागला. किंत परंतु संशय विषय उभा राहायला लागले. आणि मग यातून काय होणार आहे, तर बघा पुढे सांगितलं समर्थांनी की उदंड घरकल्लोळ लागला, तेने कित्येक संहार झाला, विपट पडिले थोर थोरला बेबंद झाले. मग आता उदंड घरकल्लोळ म्हणजे गृहकलह सुरू झाला. मग असे बघितलं आपण, वडिलांना ते मानतच नाही आहेत ना, वडिलांना मानेना आणि त्यांच्यामध्येच मतभेद सुरू झाल्यामुळं काय झालंय, गृहकलह सुरू झाला आणि त्यातून अनेक लोकांचा, कित्येक लोकांचा काय झालेला आहे, संहार झाला. विपट पडले थोर थोरला म्हणजे काय, थोऱ्या मोठ्यांमध्ये काय झालं, वितुष्ट आलं, वाद वाढायला लागले, वितंडा व्हायला लागला आणि बेबंद झाले, म्हणजे बेबंदशाही त्या ठिकाणी माजायला लागली. कुणाचं कुणावरती काहीही कंट्रोल नाही. सगळी परिस्थिती कशी आहे तर कुणाचं कोण ऐकत नाही, त्यांच्या त्यांच्यामध्ये वितुष्ट वाढलेला आहे, थोरा मोठ्यांचा आदर नाही, वडिलांना ते विसरून गेलेले आहेत, त्याच्यामुळं काय झालेलं आहे, संहार नक्की आहे. या ठिकाणी काय झालंय की आधी जर विष्णूकडे असलेली जाणीव होती ती आता जागा घेतली आहे नेणीवेने. मग आता समर्थ काय सांगतायत, नेनपणे भरी भरले मग ते अवघेच संहारले, जैसे यादव निमाले उन्मत्तपणे. अज्ञानाच्या भरात म्हणजे नेणीवेच्या भरात नेणीव भरी भरले, इतकी नेणीव आली, जाणीव निघून गेली आणि नेणीव आली. आणि मग काय आहे, नेणीव आली की त्या ठिकाणी काय आहे, संहार आहे. कसा संहार आहे, जैसे यादव निमाले. यादव कोण, श्रीकृष्णाचा वंश, श्रीकृष्ण यादव वंशी होता. मग तिथे यादवी माजली होती, एकमेकांशी भांडणं व्हायला लागली आणि दुसरं कोणीच नव्हतं, एकमेकांनाच ते भांडून भांडून मरू लागले आणि तशा त्या उन्मत्तपणे काय व्हायला लागला, संहार घडू लागला. मग हे काय झालंय आता पुढं बघा, समर्थ सांगतायत, बाप लेक नातू पणतू सकळांचा झाला निपातू, कन्यापुत्र हेतुमातू अणुमात्र नाही. <clears throat> बाप, लेक, नातू, पणतू या सगळ्यांचा संहार झाला. कन्या, पुत्र, पणतू यापैकी कोणीही अणुमात्र नाही, म्हणजे शिल्लकच राहिलेलं नाही. ऐसी कहाणी जो विवरला <coughs> तो जन्मापासून सुटला, श्रोता वक्ता धन्य झाला प्रचितीने. ही जी कहाणी आहे ज्याचं विवरण केलं आहे, हे जन्म आणि मरणाच्या चक्रातून सुटेल. ठीक आहे, ह्या कहाणीचं जो विवरण करील तो ह्या जन्म मरणाच्या चक्रातून सुटेल. याची प्रचिती घेतल्याने श्रोता आणि वक्ता दोघे धन्य झाले. आपल्याला हे कळालं पाहिजे, आपल्याला हा क्रम कळला पाहिजे, आपल्याला हे चक्र कळालं पाहिजे. यासाठी आत्तापर्यंत दिलेली जी कहाणी आहे त्याचं एकदा आपल्याला विवरण झालं की आपण ह्या जन्ममरणाच्या चक्रातून सुटणार आहे. आणि ह्याची प्रचिती दोघांना येणार आहे. कुणा दोघांना येणार आहे? जो सांगतोय त्यालाही येणार आहे आणि जो ऐकतोय त्यालाही येणार आहे. श्रोत्याला, ऐकणाऱ्याला आणि वक्त्याला म्हणजे सांगणाऱ्याला दोघंही धन्य होणार आहेत आणि त्यांना प्रचिती येणार आहे जेव्हा ह्या कहाणीचं विवरण होणार आहे. ऐसी कहाणी अपूर्व जेते, उदंड वेळ होत जाते, इतके बोलोण गोसावी ते निवांत झाले. ही अशी अपूर्व कहाणी नित्य होत जाते, बरोबर. आणि हे सांगितल्यानंतर तो गोसावी ज्या रूपाने आलेला आहे ना, तो निवांत होतो. जसा आपला मूळ पुरुष कसा स्वस्थ बसलेला आहे, अगदी तसं. ही अपूर्व कहाणी आणि घरोघरची कहाणी आहे, बरोबर. ही नित्य घडत आहे, ह्यातून सुटका कुणाचीही नाही. आणि हे सगळं अपेक्षित आहे, हे प्रारब्धच आहे. जन्म मृत्यूचा फेरा आहे. पहिल्यांदा वडील येतात, मग ते पुत्रांना जन्म देतात, मग त्यांना नातू होतात, मग त्यांना पणतू होतात, मग मूळ पुरुष निवांत राहतो, मग लेक कार्यकर्ता होतो, मग अर्धवट माहिती असलेले नातू त्या ठिकाणी येतात आणि मग संहार करणारे पणतू त्या ठिकाणी येतात. आमची कहाणी सरो तुमचे अंतरी भरो, ऐसे बोलणे विवरो कोणीतरी. आमची कहाणी सरली, आता तुमच्या अंतरात ती भरून घ्या, असे बोलून वक्ता काय म्हणतोय, याचे कुठंतरी काय करा, विवरण करा. ऐसे बोलणे विवरी कोणीतरी. आता बघा पुढं काय सांगितलंय. चुकत वाकत आठवले, एतुके संकलित बोलले, न्यूनपणे क्षमा केले पाहिजे श्रोती. चुकत माकत जेवढं आठवलंय, जेवढं संकलित केलंय, म्हणजे जेवढं संकलन केलं आहे ते आम्ही इथं सांगितलंय. ह्याच्यापेक्षा अधिक उणे काही असेल तर श्रोत्यांनी क्षमा केली पाहिजे. ह्याच्यापेक्षा काही जर कमी असेल तर श्रोत्यांनी क्षमा केली पाहिजे. बघा, समर्थ श्रोत्यांची क्षमा मागतात. ऐसी कहाणी निरंतर, विवेके जाणती जे नर, दास म्हणे जगोद्धार तेची आरती. मग अशी जी कहाणी निरंतर चालू आहे ती विवेकाने ऐकली पाहिजे. समर्थ रामदास स्वामी काय म्हणत आहेत की अशी जी दास म्हणे म्हणजे रामदास स्वामी म्हणे जगोद्धार तेची आरती, ही जी काही कहाणी आहे ते निरंतर विचारपूर्वक ऐकतील तेच जगोद्धार करतील. त्या जगोद्धाराचे लक्षण केले पाहिजे विवरण, सार निवडावे निरूपण यास बोलीजे. तो जगोद्धार कसा होईल ते लक्षण ऐका. या कहाणीचे विवरण करून त्यातून सार निवडा, यालाच निरूपण म्हणतात. आजपर्यंत आपण बैठकीला येतोय आणि म्हणतो की निरूपण आहे, निरूपण आहे म्हणजे नेमकं काय आहे, निरूपणाची व्याख्या काय आहे, तर या ठिकाणी समजून घ्या. त्या जगोद्धाराचे लक्षणं, त्या जगोद्धाराची लक्षणं काय आहेत याचंच विवरण तुम्ही यातून सार निवडून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला सार आणि असार, सार निवडून घ्यायचं आहे आणि असार निवडून त्यागायचं आहे, हे जेव्हा आपल्याला कळतं त्यालाच निरूपण म्हणतात. सार ते जाणून घ्यावे, असार ते जाणून त्यागावे. मग आता बघा, निरूपणी प्रत्यय विवरावे, नाना तत्व कोडे उकलावे, समजता समजता व्हावे निसंदेह. निरूपण श्रोत्यांनी सावधपणे लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे आणि त्याची आपल्या अनुभवाशी सांगड घातली पाहिजे आणि त्यातलं सार जाणून घेतलं पाहिजे. तेव्हाच तेथील अनेक तत्वांचा काय होईल, उलगडा होईल. नाना तत्व कोडे उकलावे, बरोबर. नाना तत्व कोडे उकलावे म्हणजे काय होईल, आपल्याला उलगडा होईल अनेक तत्वांचा आणि समजता समजता स्वानुभव येतील आणि त्यातून आपले संदेह संपूर्ण जातील, निसंदेह होईल, बरोबर. श्रोत्यांनी सावधपणे ऐकल्यानंतरच श्रोता निसंदेह होणार आहे. श्रावण आपण जेव्हा करतो तेव्हा ते सावधपणे करावं. आपल्याला जे दैनंदिन अनुभव येतात त्याच्याशी सांगड घालून त्यातलं सार आपण समजून घेतलं की आपल्याला तत्वांचा उलगडा होणार आहे. आणि मग समजता समजता व्हावे निसंदेह. समजता समजता हळूहळू सांगितलं, एकदा नाही दोनदा समजून घ्यायला सांगितलं समर्थांनी. समजता समजता व्हावे निसंदेह. मग पुढं काय सांगतात समर्थ, विवरोण पाहता अष्टदेह, पुढे सहजची निसंदेह, अखंड निरूपणे राहो समाधान. मग पिंडाचे 4 आणि ब्रह्मांडाचे 4 असे मिळून काय झाले, 8 देह झाले. विवरोण पाहता अष्टदेह, 8 देह आहेत.
पुढे सहजची निसंदेह. मग ह्याचं विवरण झालं, ह्याचं निरूपण झालं की श्रोता निसंदेह होणार आहे. पण सावध असला तरच निसंदेह होणार आहे. बेसावध असेल तर संदेह राहणारच. मग ह्याच्यासाठी काय पाहिजे? अखंड निरूपण पाहिजे. आणि त्यातूनच काय मिळणार आहे? अखंड निरूपणातूनच समाधानाची प्राप्ती होणार आहे. मग तत्वांचा गलबला जेथे, निवांत कैचे असेल तेथे, या कारणे गुल्ली परते येणे कोणी एक असावे. मग हा जो तत्वांचा गलबला आहे तिथं निवांतपणा नाही. ही तत्व जेव्हा शांत बसतील तेव्हाच निवांतपणा आहे. या तत्वांच्या गलबल्यामध्ये निवांतपणा शोधू नका. मग ह्यातून काय होणार आहे? म्हणून या घोटाळ्यापासून आपण नेहमी कसं असलं पाहिजे? अलिप्त असलं पाहिजे. म्हणजे अलिप्तपणाचा निश्चय आपल्याकडे निश्चय असला पाहिजे की ह्या सगळ्या गलबल्यापासून आपल्याला काय व्हायचं आहे? अलिप्त व्हायचं आहे. अलिप्त झाला तरच निवांत होणार आहे. आपल्याकडे बघा काय म्हणतात, कसे आहेत? आपण सांगतो निवांत आहे. कसं चाललंय? उत्तम चाललंय. तो निवांतपणा येण्याच्यासाठी काय पाहिजे? ह्या तत्वांचा गलबल्यापासून अलिप्तपणाचा निश्चय पाहिजे. तेव्हाच काय होणार आहे? आपल्याला समाधान प्राप्ती होणार आहे. वरच्या समासात सांगितलं, वरच्याच ओवीमध्ये सांगितलं की निरूपणामध्ये जर अखंडपणे राहिला तरच शाश्वत अशा समाधानाची प्राप्ती होणार आहे. पुढच्या ओवीमध्ये काय सांगतात समर्थ बघा, ऐसा सूक्ष्म संवाद केलेची करावा विशद, पुढील समासी लघुबोध सावध ऐका. असा हा सूक्ष्म संवाद पुन्हा पुन्हा स्पष्ट करून घ्यावा. आता पुढील समासात लघुबोध सांगितलं जाईल, जो श्रोत्यांनी सावध ऐकायचा आहे. कायम सांगितले समर्थांनी की श्रोता हा सावधच पाहिजे. श्रोता जर बेसावध असेल तर काय होतं आणि सावध असेल तर काय होतं, पुन्हा एकदा त्याचं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा तो सूक्ष्म संवाद आपण केला पाहिजे. समर्थांनी या ठिकाणी जो संवाद आहे त्याच्या आधी शब्द वापरलाय की सूक्ष्म. जेव्हा आपल्याला सूक्ष्मातला सूक्ष्म असा फरक समजून येईल, तो भेद समजून येईल, तेव्हाच काय होणार आहे, आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. पुन्हा पुन्हा सांगितलंय, ऐसा सूक्ष्म संवाद केलीची करावा विशद, पुढीले समासी लघुबोध सावध ऐका. परत समर्थांनी सांगितले पुढचा समास सुद्धा जो आहे ना लघुबोध, तो लघुबोध हा तुम्ही आम्ही कसा ऐकला पाहिजे, श्रोत्यांनी सावध होऊनच ऐकला पाहिजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे कहाणी निरूपण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरु.